हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मम्मी हाय.
हाय, नमस्कार.
हां, इकडं मम्मीचे चालू.
तर आज स्पेशल आमटी बनवायचं काम चालू आहे. तर एक दादा आणि ताई आले होते तर मोडलिंबवरून, तर त्यांनी हे पाकिट दिलेलं आहे आपल्याला. तर आपल्याला हे अर्धा लिटरमध्ये आमटी म्हणजे अर्धा लिटर बनवायची आहे. हे पाकिट जे पाऊच आहे ना ते अर्धा लिटरचंच आहे. तर म्हणजे अर्धा लिटर म्हणजे आता ही पाऊच म्हणजे हा सगळा मसाला आणि इकडे एक अर्धा लिटर पाणी गरम केलेलं आहे मी. आणि इकडे एक 2 चम्मच म्हणजे आपल्या किटलीच्या पळ्या असतात त्या 2 पळ्या इकडे तेल तापायला टाकले. तेल पण लय जास्त तापवायचं नाही. हा मसाला टाकूया आपण त्यात. मीठ वगैरे सगळं रेड सगळं त्यात असते, फक्त 2 चमचे तेल आणि गरम पाणी एवढं लागतंय आपल्याला. तर चला, ह्याला अक्कच पॅक फोडावं लागेल. कात्री ग बाय. पडलं.
जास्त नाही का टाकायचं?
सगळं टाकायचंय अर्धा लिटर आमटीसाठी. तेल नाही तापलेलं जास्त. बघूया कशी होते ते. आपलं म्हणजे काहीच नाही टाकायचं, आपलं काळं तिखट नाही टाकायचं, मीठ नाही, काही काही सुद्धा नाही टाकायचं. त्या डाळी वगैरे सगळं काही असतं. तेल पण खूप कमी लागतं. तर हा मसाला तर ओलाच असतो हा, आणि किती पण दिवस राहतं. तुम्ही 3-3 महिने सुद्धा फ्रीजमध्ये वगैरे ठेवू शकता आणि पॅकिंग जर असेल तर 6-6 महिने राहू शकतो.
होय. गरम तेलात टाकून घेतलं ना.
वास छान येतोय.
आणि पाण्याचं काय करायचं? पाण्याचं काय करायचं?
पाणी हे आता गरम जे केलेलं आहे ते टाकायचं. हे बघू कशी फोडणी झाली म्हणायचं आता. दाखव की इकडे. हां, आता ह्यात पाणी टाकूया आपण अर्धा लिटर.
एवढंच डाळ बीळ काय टाकायची ह्याच्यात?
काही सुद्धा नाही टाकायचं, मीठ नाही टाकायचं, काय नाही टाकायचं.
होय का? हां, अजून काय करायचं बरं?
काय नाही, झाली आमटी तयार. आता थोडीशी उकळवाय कमी गॅसवरती उकळवायची, म्हणजे तरी वगैरे येते, जास्त खळखळून अशी उकळून नाही द्यायची. कारण आपण बघा ज्यावेळी आपण पोळ्याची वगैरे जी कटातली आमटी करतो ती अशी थोडीशी मोहरायला लागली की आपण गॅस काय करतो, कमी करतो किंवा बंद करतो, नाहीतर त्या आमटीची सगळी तरी निघून जाते.
कमी कर.
तर थोडीशी वरून कोथिंबीर वगैरे टाकते मी.
जाते. हं. आणि इकडं भाकरीला भांडी घेतलेत. भाकरी पण करायच्यात, बाजरीच्या भाकरी.
भाकरी करायची बाजरीच्या.
आमच्या इथला सप्ताह बसलाय, त्या दत्ता बसला.
घे ना बस.
आवाज येतोय, पण आम्ही नाही जाणार आहे जेवायला. का बरं मम्मी?
जेवायला.
जेवायला पण, कीर्तनाला पण.
जायचं, 2 दिवस झाला आजीच घरी नाही आणि काय करते?
हो ना.
आता उद्यापासून आजी आहे, मग उद्यापासून जाऊ.
उद्यापासून जायचं.
हम्म.
असं आहे मसाल्याचं नाव एकदा दाखवते. कुठून कुठं मिळतं हे?
मोडलिंबवरून आले होते ते, मोडलिंब.
हा का? काय नाही तर बघा कोणाकोणाचं काय काय चाललंय. होय.
ते थोडक्यात शिपी आमटी वगैरे कशी असते, पण शिपी आमटी शिजवलेली असते. हे आपला हे आहे, फक्त आपण घरी आणून त्याला थोडीशी फोडणी म्हणजे गरम पाण्यात हे करायचं. कोथिंबीर टाकली.
कीर्तन झालं चालू.
कीर्तन 7लाच चालू होतं.
इथं आवाज येतो पाक.
9ला बंद होतं, 2 तास कीर्तन असतं आणि मग 9च्या पुढे जेवण असतं.
9:30ला.
कोथिंबीर पण टाकली का तू त्याच्यात?
कोथिंबीर टाकली.
9:30ला असतं की.
कोथिंबीर.
कशी झाली आहे बघू की. अशी एवढी पातळ वगैरे पण नाही.
होय. वरून कोथिंबीर नाही तर कोथिंबीर तशी कशी टाकायची ना? काय नाही तर बाय सगळ्यांना.
थांब थांब, कशी लागते बघू.
<laughs> होय, चांगलं लागतं ते बरं.
छान लागते. शिपी आमटी कशी असते? पोळल का तुला? डिश घे, डिश मध्ये देते.
हम्म. पण ते शिजवतात ना ते. हो ना? शिजवतात ना. चांगली लागते का?
बघ, छान लागते. आता बाजरीच्या भाकरी करून घेते.
छान लागते ते. मी पण थोडी खाल्ली.
कशी लागली तुला?
चांगली लागली. मसाला वगैरे मीडियम मापात, मीठ वगैरे.
ओके.
चिवणी पण खाल्ली. काय नाही तर. काय म्हणते अजून?
भाकरी करते, पप्पा येतील.
हो. पप्पा पण नाहीत आले अजून कामावरून. बाय सगळ्यांना. काय नाही तर आता भाकरी करायला सुरू.
भाकरी आमटी बघ कशी झाली, छान झाली आमटी. तरी बिरी मस्त येते.
त्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकली की भाकरी. अशा भाकरी.
भाकरी पण चालल्यात आता, अजून एक केली की झाल्या भाकरी. थोडासा राईस करायला पाहिजे होता है ना.
नाही. नाही नाही खायचा भात.
भाकरीच खुस करून घ्यायची आहे ना.
हां.
हो ना, देऊ का जेवायला? हा खरं धर.
भूक लागल्या.
जेव की.
भूक लागली असेल तुला अशा गोल गोल भाकरी.
अनुष्का तुला जेव का बरं?
नाही, मला भूक नाही अजिबात काय.
काय नाही तर बाय सगळ्यांना. Bye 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 कर की.
Bye Bye, good night, sweet dreams.
Take care.
खूप.